बालदिनाचं औचित्य साधून नम्रता तुषारदादा महाजन यांच्यातर्फे तेरा नोव्हेंबर रोजी पुणे येथील येरवाडा परिसरात नेताजी शाळेजवळ भव्य बालजत्रा आयोजित करण्यात आली होती यावेळी शेकडो मुलांनी उत्साहाने सहभाग घेतला आणि धमाल केली लहान मुलांची मोबाईलपासून सुटका करून त्यांना मैदानी खेळ आणि संस्कृतीची आठवण करून देण्याच्या उद्देशाने ही जत्रा भरवण्यात आली यात लहान मुलांसाठी खास खेळणी छोटी ट्रेन पाळणे जंपिंग जपांक आणि मेहंदी काढणे यासारख्या विविध गोष्टी उपलब्ध करण्यात आल्या होत्या मुलांना खाऊचं वाटपही करण्यात आलं तुषारदा महाजन आणि नम्रताताई ये महाजन यांनी सांगितले की दिवाळीत किल्ले बनवण्यासाठी मातीचं वाटप करण्यासारखे उपक्रम ते वर्षभर राबवत असतात मुलांबरोबर पालकांनीही या बाल जत्रेचा आनंद घेतला तर हा फक्त एकच उद्देश होता या कार्यक्रमाचा की एरोडा परिसरात आपला एक मैदान पण नाही आहे आणि एक गार्डन ही नाही आहे जेणेकरून मुलं खेळायला भेटत नाहीये त्यांना तर त्यासाठी आपण हा जो उपक्रम आहे किंवा हा जो कार्यक्रम आहे आपण आयोजन केलेला आहे फक्त हाच उद्देश आहे सुविधा आहे त्यांच्यासाठी खेळ आहेत जसं विंडमिल आपण केलेला आहे त्यांना एक डिझनी आहे डिझनी जो आपला लँड आहे तो आपण अवेलेबल केलेला आहे एक चक्र चक्राचं चक्र आहे ते आपण आयोजन केलेलं आहे टॅटूवाला आहे आपण मेहंदी आहे परत मेहंदी लहान मुलींसाठी मेहंदी केलेला आहे आपण आणि आपण त्याचबरोबर शो वगैरे आहे तेही आपण आयोजन केलेलं आहे शाळेमध्ये मी शिकत असताना यामध्ये या चौकामध्ये भरपूर मोठं ग्राउंड होतं तिथे लहान असताना आम्ही क्रिकेट खेळणं लपाछपी खेळणं लंगडी पाणी जे म्हणतो आपण जे लहान मुलांचे खेळ होते ते आम्ही खेळ खेळतो पण आजकालची जी मुलं आहेत त्यांना या गार्डनचा अभाव आहे मैदानाचा अभाव आहे या मैदानाची इतकी कमतरता आमच्या एरोडा विभागामध्ये गार्डनची आहे कम या कमतरत्याचा आजपर्यंत विचार केलेला नाहीये हा आमचा विचार आहे आम्हाला येराड्यासाठी कुठेतरी गार्डन करायचंय ज्येष्ठ मंडळींसाठी किंवा जी नागरिक सकाळी वॉकिंगला जातात किंवा जे चालायला जातात व्यायाम म्हणून त्याच्यासाठी आपण गार्डन नवीन काय ना काहीतरी उपक्रम करून त्या गार्डनचं निर्माण करतोय लहान मुलांचा हे कार्यक्रम भरवण्यामागे लहान मुलांचा हा हिटी आहे की लहान मुलांमध्ये निरोगी आरोग्य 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 जागावं त्यांना सुदृढ जीवन मिळावं आजकालचे हे जग जे आहे सगळं हायब्रिड जीवन चालू आहे हायब्रिड जीवनामध्ये जर मुलं तर ता त्यांना आरोग्याला अपय भरपूर गोष्टी आपण याच्या माध्यमातून आज जे कार्यक्रम घेतलेत जम्पिंग रेल्वेचा ट्रॅक असेल परत तिकडे पण पाहणे दोन तीन आपण टॅटोवाला आलेले आहेत सगळं तो लहान मुलांना टॅटो काढून देतोय मेहंदीच्या मुली आलेल्या आहेत सगळ्या मेहंदी काढून देतात ते आपण इथे या ठिकाणी सगळ्यांना खाऊ वाटप सुद्धा ठेवलेलं आहे सगळ्यांना हा वाटप ठेवून आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे लोक ही लहान मुलं मोबाईलच्या आरी केलेली आहेत मोबाईलच्या आरी जाऊ नये म्हणून आपण त्यांच्यासाठी सगळ्यांना भेटवस्तू म्हणून सगळ्यांना फुलबॅट वाटणार आहे रॅकेट वाटणार आहेत का तर त्यांनी मैदानात खेळ खेळावेत त्यांनी शारीरिक गेम खेळावेत हे आमचा प्रामाणिक त्याच्या मागचा उद्देश आहे म्हणजे मी स्वतः स्टेट लेवलचे हॉकी चॅम्पियन आहे म्हणजे मला माहिती आहे की खेळ किती महत्व आहे खेळायला आज किती महत्व आहे आपला देश आता ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहे ऑलिम्पिक आपल्या भारतातच नॅशनल गेम होणार आहे राष्ट्रीय क्रिकेट क्रीडा स्पर्धा होणार आहे कॉमनवेल्थच्या कॉमनवेल्थ मध्ये आपल्यापेक्षा आपले जे बाकीचे दे देश आहे चायना म्हणताय त्याच्यामध्ये दाब चायनाला जर त्यांचा पथकांचा विचार करता आला त्यांना इतके गोल्ड मेडल सिल्वर ब्रॉन्ज इतके मेडल मिळतात त्यांची सगळ्यांची जरी टोटल झाली त्यांच्या सगळ्यांची टोटल मिळून आपल्याला त्याच्या कुठल्या म्हणजे किती जरी पर्सेंटेजचा विचार केला तरी आपल्याला तेवढे मेडल मिळत ते। नाही पण याच्या माध्यमातून आपल्याला लहान मुलांना खेळायची आवड निर्माण करून देणे हा आमचा प्रामाणिक हेतू आहे आणि आपल्या देशाला या ऑलिम्पिक म्हणता येईल कॉमनवेल्थ गेम म्हणता येईल आपल्या देशाला या लहान मुलांनी कुठल्या तरी एकदा वेगळ्या लेवलवर आपल्याला स्थापन केलं पाहिजे आपल्या देशाचं महत्व त्यांनी वेगळ्या परिस्थितीमध्ये निर्माण केलं पाहिजे हे आमचे प्रामाणिक हिच आहे बालगोपाळाचा आनंद उत्साह साजरा व्हावा यासाठी आज या ठिकाणी बाल जत्रेचं नियोजन केलेलं आहे आणि हे त्यांनी सो खर्चाने केलेलं आहे जे आमच्या परिसरामध्ये जी खंत आहे मैदान नाही आहे आणि मुलांना खेळण्यासाठी कुठं लांब एखादं स्टेडियम जरी पाहिजे तर ते सुद्धा नाही आहे तर त्याची खंत ही आमच्या सर्व गावकरी मंडळीला असल्यामुळं वेळोवेळी या भागामध्ये अनेक जे कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमांच्या देवळाच्या परिसरामध्ये होतात नुकतंच दिवाळीमध्ये तुषार महाजन यांनी आमच्या गावामध्ये लहान मुलांचा उत्साह वाढण्यासाठी मराठा जे मराठा साम्राज्याचं जे प्रतीक शिवाजी महाराज आहे ते लोकांना लहान मुलांना समजण्यासाठी त्यांनी या आमच्या भागामध्ये दिवाळीनिमित्त किल्ले स्पर्धा आयोजित केली होती त्या किल्ले स्पर्धेसाठी त्यांनी त्या सर्व लहान बालगोपाळांना माती देण्याचं नियोजन केलं कारण लहान ला मुलांना आता आपल्या आजूबाजूला पुढं ग्राउंड असं राहिलेलं नाही आहे किंवा असे काय सांगी खेळ किंवा इटूंडालो म्हणा फुटबॉल म्हणा क्रिकेट म्हणा जे आम्ही खेळलेलो सुरू त्या आजकालच्या मुलांना माहितीच नाही पण तरी पण त्यांनी आता काहीतरी आपल्या गावामध्ये कार्यक्रम करायचा त्याचा तुषार एक कार्यक्रम घ्यावा ही कार्य कार्य तो कार्यकर्ता आहे कार्यक्रम घ्यावा काहीतरी लोकांना आपलं दाखवलं पाहिजे त्यामुळे त्यांनी आमच्या नवीकडकी ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि स्वतःच्या सहकार्याने हा जे कार्यक्रम केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या ग्रामस्थाच्या होती त्याला शुभेच्छा येतो सगळ्यांचा उत्साह हो खूप आहे कारण की पहिल्यांदा तिथे मध्ये काहीतरी कार्यक्रम होत आहे जो की ह्याच्या आधी झालेला नाही पण आता होतोय आणि नॉर्मली जत्रा होती ती पण काय अशी एवढी भव्य नसते होते आणि खूप छान जत्रा वाटते त्यामध्ये सगळ्या मुलं पण सहभागी झाले त्यासाठी हे ज्यांनी पण खिशाताला जे आहे त्यांच्यासाठी सगळ्यांनी आभार मानतो आणि इतके छान आता त्यांच्यासाठी गेम ठेवले ते म्हणजे एक प्रकारचे काय म्हणतात आपलं क्लासेस ठेवलेले क्लासेस म्हणजे क्लास क्लास केक बनवायला आणि पंधरा दिवसाची क्लासेस आहे आणि या क्लासेस सर्व आम्हाला आहे सर्व महिला खूप खुश आहेत आणि त्यांनी अशा कार्यक्रम करावे शुभेच्छा देते